ग्रुप ग्रामपंचायत डोंगस्तेच्या उपसरपंचपदी मच्छिंद्र पष्टे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यामुळे गावात नव्या आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. विद्यमान उपसरपंच शुभांगी पष्टे यांनी पूर्वनियोजित निर्णयानुसार आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेसाठी पार पडलेल्या निवड प्रक्रियेत मच्छिंद्र पष्टे यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली आणि सभागृहात टाळ्यांचा गजर झाला. पद म्हणजे मान नाही, ती जबाबदारी आहे, असे सांगत मच्छिंद्र पष्टे यांनी पदभार स्वीकारताना गावकऱ्यांशी मनमोकळा संवाद साधला.
अ, नक्कीच आज अ, मी अ, उपसरपंच पदाचा अ, पदभार स्वीकारलेला आहे. या अगोदरचे अ, सरपंच, उपसरपंच तसेच सगळे सदस्य यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून मला आज त्यांनी बिनविरोध अ, उपसरपंच पद दिलेलं आहे. अ, नक्कीच मी पण या अ, पदाचा चांगल्या पद्धतीने अ, हे करून काम चांगल्या पद्धतीने जेवढं होईल त्या पद्धतीने आम्ही करणार आहोत. आणि अ, अ, याच्यामागे पुन्हा की आमच्या मागे असलेले सर्व जे आमचे अ, वरिष्ठ लोक आहेत, तर यांनी सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून आमच्यावरती विश्वास ठेवला, माझ्यावरती विश्वास ठेवला. अ, मी त्यांचाही खूप खूप आभारी आहे.
डोंगस्ते आणि ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक गावाचा विकास हा माझा ध्यास असेल. राजकारणापेक्षा कामाला महत्त्व देऊन ग्रामस्थांचा विश्वास टिकवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन, अशी ग्वाही त्यांनी दिली. गेल्या अनेक वर्षांपासून चिंचघर विजयगड डोंगस्ते रस्ता हा गावकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरला आहे. पावसाळ्यात चिखल, उन्हाळ्यात धूळ आणि कायम खड्ड्यांचे साम्राज्य. यामुळे शाळकरी मुले, रुग्णवाहिका, शेतमाल वाहतूक आणि दैनंदिन प्रवासी मोठ्या त्रासातून जात आहेत. याच पार्श्वभूमीवर या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाला सर्वोच्च प्राधान्य देण्यात येईल, असे जाहीर करताना पष्टे म्हणाले, हा रस्ता चांगला झाला तर केवळ वाहतूकच नव्हे, तर संपूर्ण परिसराचा चेहरा मोहरा बदलेल. पाण्याच्या प्रश्नावरही त्यांनी ठाम भूमिका मांडली. जलजीवन मिशन अंतर्गत मंजूर झालेली हर घर जलयोजना अनेक दिवसांपासून रखडलेली आहे. प्रत्येक घरात नळ, प्रत्येक नळाला शुद्ध पाणी हे स्वप्न केवळ कागदावर न राहता प्रत्यक्षात उतरवण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले.
आम्ही अ, चांगल्या पद्धतीने गावाचा विकास कशा पद्धतीने होईल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आमच्या गावचे मुख्य रोड जे आहेत ते मुख्य रोड आम्ही अ, आता प कामं चालूच आहेत. अ, त्याच्यामध्ये आणखीन लाईट्स वगैरे जे आहेत ते सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने कर काम कर होईल ते बघणार आहोत. तसेच अ, गावामध्ये अजून दुसरे चांगले उपक्रम येतील त्या बाबतीत अ, निधी कशा पद्धतीने कुठून अ, आम्हाला हे करता येईल त्या पद्धतीने आम्ही जास्तीत जास्त लक्ष देऊन गावाचा विकास करण्याचं काम करणार आहोत.
महिलांचा होणारा दैनंदिन त्रास, पाणी टंचाईमुळे निर्माण होणाऱ्या समस्या लक्षात घेता हे काम तातडीने पूर्ण करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
यासोबतच गावातील अंतर्गत रस्ते, गटारे, स्वच्छता, पथदिवे, सार्वजनिक सुविधा तसेच शासकीय योजनांचा लाभ गरजू घटकांपर्यंत पोहोचवण्यावर भर दिला जाणार आहे. ग्रामपंचायतीचा कारभार अधिक खुला, पारदर्शक आणि लोकाभिमुख ठेवण्याचे आश्वासन देत त्यांनी सांगितले की ग्रामस्थ हा केंद्रबिंदू ठेवूनच प्रत्येक निर्णय घेतला जाईल. निवड जाहीर होताच गावात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. ढोल ताशांच्या गजरात मच्छिंद्र पष्टे यांची मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांच्या आतषबाजीत त्यांचे स्वागत झाले. यावेळी निखिल पष्टे, गोपाळ पष्टे, भावेश पष्टे, माजी उपसरपंच वैभव पष्टे, अरुण पष्टे यांच्यासह अनेक ग्रामस्थ, युवक, महिला व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनुभव, शांत स्वभाव आणि कामाची ओळख असलेले नेतृत्व ग्रामपंचायतीला लाभल्याने डोंगस्ते ग्रुप ग्रामपंचायतीच्या विकासाला नवी दिशा मिळेल असा ठाम विश्वास ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. रस्ते, पाणी आणि मूलभूत सुविधांच्या प्रश्नांवर ठोस पावले उचलली जातील अशी आशा आता गावकऱ्यांच्या नजरेत स्पष्टपणे दिसून येत आहे.
आमच्या गावाचा आम्ही केला आहे, तुमच्या गावाचा पण नक्की प्रयत्न करू. आमच्या.